करून मिळालाच कचरेवाडी माळशिरस रस्ता झालाच
मिळालाच पाहिजे. पाहिजे, झालाच पाहिजे.
अवजड वाहतूक बंद
झालीच पाहिजे.
रस्त्यावर दररोज वेळेवर पाणी
मारलंच पाहिजे.
तिरवंडी व कचरेवाडी गावातील उत्खनन केलेल्या कामाची रॉयल्टी
मिळालीच पाहिजे.
बस का अजून म्हणायचं?
म्हणा की अजून घराला तडं गेलेलं प्रदूषण.
म्हणा म्हणा घरांना तडं गेलेलं नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे.
आज या ठिकाणी तिरवंडी आणि कचरेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं तामानी वस्ती या ठिकाणी आम्ही रस्ता दुरुस्त करून मिळावा यासाठी आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करत असताना लातूर ते सातारा हायवेचं काम मेगा कंपनीनं घेतलं आहे. ती कंपनी जे काय रॉ मटेरियल त्या रस्त्यासाठी लागते ते रॉ मटेरियल कचरेवाडी ग्रामपंचायत आणि तिरवंडी ग्रामपंचायतच्या हद्दीतून उत्खनन करून घेऊन जात आहेत. उत्खनन करून घेऊन जात असताना तिरवंडी आणि कचरेवाडी या दोन्ही ग्रामपंचायतीचा रस्ता एकदम भयंकर खराब झालेला आहे. तसंच घरातील घरांच्या घरांना तडं गेलेले आहेत. शेजारी रस्त्याच्या कडेला जे काही वस्त्या आहेत त्या वस्त्यांना तडं गेलेले आहेत. रस्त्याच्यावरील खडी उडून जनावरांना आणि माणसांना लागते. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थी मुलं असतील त्यांनाही जाताना रस्त्यावरून त्रास होतोय. गावातील जनतेंना खूप भयंकर त्रास होत आहे. आज या ठिकाणी आम्ही रस्त्यावर आंदोलन करण्याचं कारण एकच की आमचा पूर्ण रस्ता हा नवीन करून द्यावा. आम्हाला रस्त्याची दुरुस्ती नको आहे, आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावं आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत.